हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हा, मला तुमचा नंबर गुगलवरनं मिळाला.
हां.
मेड सर्व्हिसेस ना, वैष्णवी मेड सर्व्हिस?
हो हो.
ॲक्च्युली मला मेड हवी होती 8 आवर्ससाठी.
काय काम असेल?
सगळं घरातलं काम जे काय असतं ते. झाडू फरशी.
10 तासाची देतो मॅडम आम्ही.
10 का? बापरे.
हो.
मग 10 तासाचे काय चार्जेस आहे?
17,000.
17, ओके.
हम्म.
आणि मग 24चे काय, 24 आवर्सचे?
22,000 आहे.
ओके. 8 तासांचं नाही आहे का तुमच्याकडे काही?
काम काय काय असेल तुमचं ते सांगा मला, मग मी सांगते.
अहो, आपलं घरातलं असतं ना सगळं, झाडू फरशी, धुणं भांडी, डस्टिंग, नंतर वॉशरूम क्लिनिंग, असं सगळं घरातलं काय जे असेल ते.
हां हां.
कधी फ्रीज आवरायचा, कधी भांडी लावायची, म्हणजे भांडी असतात ना आपली, डबे घासायचे वगैरे तसलं, तर ते सगळं घरातलं.
हां हां. हो हो.
आणि मी एकटीच आहे.
आणि अच्छा, आणि घर किती मोठं आहे?
माझे 2 BHK.
2 BHK.
हां, आणि माझे हसबंड बिझनेससाठी बाहेरगावी असतात, तर ते अधेमध्येच येतात, म्हणजे महिन्यातनं 1-2 महिन्यातनं असं येतात, आठवडाभर वगैरे, जास्त नसतात ते. त्यामुळे मी एकटीच आहे इथे.
अच्छा. कुठं हवी आहे?
पिंपळे सौदागर.
अच्छा. ठीक आहे, मग भेटेल तशी.
हां, मला 8 तासांचीच हवी हो, कारण की काय की मग मी संध्याकाळी जिमला जाते. जिमवरून आले की मी 9-9:30ला घरी आले की काय मला काहीच नसतं, म्हणजे मी खाते काय जे असेल ते सूप वगैरे डाएटचं, आणि म्हणजे त्या करून जातील सूप वगैरे, आणि मग मी ते खाईल आणि झोपून घेईल ना, म्हणून मला 8 तासांची हवी, 11 ते 7 असं टाइम हवंय.
हां हां. चालेल, भेटेल. मी तुम्हाला रेट वगैरे पाठवते, तुम्ही चेक करा.
चालेल. मी आत्ता देत होते, आत्ता जी माझी होती ना तिला मी 12,500 रुपये देत होते.
हं.
तर मी 13,000पर्यंत जाऊ शकते, म्हणजे सगळं, कारण मी एकटीच असते ना, जास्त काही असं म्हणजे असतं काम असं काही नाही, कारण मला खूप <chuckles> स्वच्छता लागते. तर मग म्हणजे असं पैशाचं काही हे नाही आहे, पण मग मी तुम्हाला आयडिया दिली की असं आहे सगळं.
ठीक आहे मॅडम, मी पाठवते तुम्हाला डिटेल्स, तुम्ही चेक करा एकदा.
हां, आणि मग तुमचं कसं असेल, म्हणजे ते इथले जवळचीच द्याल ना मेड? मी पिंपळे सौदागरमध्ये राहते.
हो, रहाटणी काळेवाडीची भेटून जाईल. मी रेट वगैरे पाठवते, तुम्ही एकदा चेक करा.
हां हां, तेच मला जवळचीच. हां हां, चालेल, ठीक आहे. किती आहे पण तरी 8 तासांचे?
8 तासाचे 14,000 आहे.
14 का? थोडं कमी करा ना मॅडम, मी एकटीच आहे अहो.
हो. नाही ना मॅडम, घर कामाला तयारच होत नाही कोणी बाया.
काय हो असं करतात? पण मग त्यांचं सुट्ट्यांचं कसं असतं म्हणजे?
आठवड्यातून एकदा सुट्टी असते.
बापरे, नाही हो, असं नाही, महिन्यातनं दोन वगैरे ठीक आहे.
त्याचे तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील मग 2 दिवसाचे.
नाही नाही, आत्ता माझ्याकडे जी होती ती महिन्यातनं दोनदा घ्यायची सुट्टी. ती पण एजन्सी थ्रूच होती.
ठीक आहे मॅडम, बघते मी माझ्याकडे आहेत का तशी, मी तुम्हाला फोन करते.
हा, तुम्ही त्या म्हणजे इथे सोसायटीत त्या ज्या बायका येतात ना, त्या पण मी लावून बघितल्या, पण काय माहितीये का, मला चार चार बायका लावायला आणि त्यांना मॅनेज करायला कंटाळ येतो, आणि मला ते कंटाळ येतो, त्या सगळीकडे जातात ना चार ठिकाणी, ते नाही आवडत मला. मग म्हणून <laughs> मी काय म्हंटल की एकच लावावी, आणि ते चांगलं पण वाटतं एक लावलं की. तर तिला म्हणजे तिला असं सांगा की 2 महिन्यातनं सुट्टी अलाउड आहे, त्याच्यावर जर का झाला तर मग पगार कट होईल असं.
ठीक आहे मॅडम, बघून सांगते मी.
ठीक आहे.